नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
हांडेवाडी-मंतरवाडी रस्त्यावर दुचाकीला बल्करची धडक, दोन ठार. हांडेवाडी-मंतरवाडी रस्त्यावर आज सोमवारी सकाळी घडलेल्या भीषण अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला. बल्कर वाहनाने दुचाकीला मागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. मृतांमध्ये दोन जण सख्खे मेव्हणे मेव्हणे असल्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदाशिव गोरख पुलवळे, वय छत्तीस वर्षे, राहणार उरुळी देवाची, पुणे व त्यांचा मेव्हणा संतोष प्रल्हाद कांबळे, वय अडतीस वर्षे, राहणार चंदनगर, पुणे हे दुचाकी क्रमांक एम एच बारा ई यू अठरा तीस वरून मंतरवाडीच्या दिशेने जात होते. सकाळी अंदाजे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास सह्याद्री हॉटेलसमोर मागून येणाऱ्या बल्कर वाहनाने क्रमांक एम एच बारा व्ही एफ चौतीस शून्य एक दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दोघेही गंभीर जखमी झाले. खासगी अँब्युलन्सने त्यांना तात्काळ ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. बल्कर वाहन चालकाचे नाव नागेश नाना कोरके, वय तीस वर्षे, राहणार उपळाई बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असे असून त्याने निष्काळजीपणे व बेदरकारपणे वाहन चालविल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बापूसाहेब खंदारे हे करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.